स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नागपूर इथं झालेल्या घटनेत सुमारे 36 पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झालेत. सकल हिंदू समाज त्यांच्या पाठीशी आहे. पोलिसांनी कर्तव्य बजावत असताना काही दंगलखोरांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीनं शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांना देण्यात आलं. सध्या देशात राज्यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी यासाठी काही समाजकंटकांकडून दंगली भडकवण्याचं काम सुरू आहे. नागपूर इथं 2 दिवसांपूर्वी दंगल भडकवण्यात आली. यात घरांची तोडफोड, गाड्यांची जाळपोळ, पोलिसांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. यावेळी एका समाजातल्या विशिष्ट लोकांनी हा हल्ला घडवून आणला असल्याचा आरोप सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आलाय. त्यांच्यावर कारवाई करावी याबाबतचं निवेदन आज शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांना देण्यात आलं. हिंदू समाज हा कधीही कोणाच्या विरोधात नाही. कोणतंही आंदोलन केलं, निदर्शनं केली तर ती त्या घटनेपुरती असतात, पण कुठल्याच समाजाच्या विरोधात नसतात. सध्या लव जिहाद, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासारखे प्रकार घडत आहेत. इतर देशातून फिरंगी मोठ्या प्रमाणात भारतात आले आहेत, त्यामुळे दंगली मोठ्या प्रमाणात घडत आहेत. अशा फिरंग्यांना गजाआड करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन आज देण्यात आलं. यावेळी अमोल शिरगुप्पे, बाळासाहेब ओझा, अरविंद कुलकर्णी, अनुप हल्याळकर, सुरेश शिंदे, प्रवीण सामंत, सुयोग कोळी, प्रशांत रोडे, दीपक कडगावे, युवराज कमंतुरे, रविकिरण हुक्केरीकर, सनतकुमार दायमा, गिरीश खुरबुडे, अजित जाधव, प्रमोद भोई आणि इतर हिंदुत्ववादी संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. सकल हिंदू समाजातले सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.